या भागामध्ये मूळव्याध वरील उपचार त्यासंबंधी असणाऱ्या शंका व निरसन याबद्दल आपण बघणार आहोत. रुग्णांच्या मनात सर्वप्रथम शंका येते की उपचारानंतर मला हा आजार परत उद्भवणार का किंवा काही दिवसानंतर परत होणार का? जर तुम्ही खानपान आपले व्यवस्थित ठेवले, आपली पचनशक्ती व्यवस्थित ठेवली, पोट साफ ठेवले तर तुम्हाला आयुष्यभर परत मूळव्याध आजार होणार नाही. दुसरी शंका, उपचार करताना मला तीव्र वेदना किंवा वेद उपचारानंतर मला तीव्र वेदना किंवा त्रास होणार का? मी सा सांगेल की उपचार करताना आपण बधीर करून केल्यामुळे रुग्णाला उपचार करताना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तसेच लेझर किंवा इंजेक्शन बीम यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे उपचारानंतर देखील रुग्णाला विशेष त्रास होत नाही. त्यानंतरचा प्रश्न रुग्णांच्या मनात येतो, उपचारानंतर माझं शौचावरील नियंत्रण जाणार का? नाही, बिलकुल नाही. शौचावरील नियंत्रण रुग्णांचं जाणार नाही. चौथा प्रश्न की उपचारानंतर मला पथ्य किती दिवस पाळावे लागतील किंवा मला आजन्म काही पथ्य पाळावे लागतील का? नाही, असे काही नाही. तुम्हाला उपचारानंतर फक्त दोन ते तीन आठवडे काही नियम पाळावे लागतात. त्यानंतर तुम्ही फक्त तुमच्या पोटाची काळजी घ्या, पोट साफ ठेवा, तुम्हाला आयुष्यात परत मूळव्याध होणार नाही. धन्यवाद.